सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. फोन पे, पेटीएम, गुगल पेच्या सेवेत बदल, एक एप्रिलपासून नवी नियमावली. सध्या डिजिटल आणि ऑनलाईन व्यवहाराचे प्रमाण सोलापूरकरांमध्ये वाढत आहे. मात्र या व्यवहारांमध्ये फसवणुकीचे प्रमाणही वाढले आहे. या पार्श्वभूमीवर नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने एक निर्णय घेतला असून त्यानुसार एक एप्रिलपासून फोनपे, पेटीएम, गुगल पेच्या नियमात बदल होणार आहेत. देशात दर महिन्याला काही ना काही बदल होत असतात. नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे एक एप्रिलपासून देशात एक मोठा बदल पाहावयाला मिळणार आहे. या बदलाचा परिणाम लाखो लोकांवर होणार आहे. याबाबत नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने एक घोषणा केली आहे. देशात एक एप्रिलपासून गुगल पे, फोनपे आणि पेटीएमसारख्या ॲप्सद्वारे यू पी आय वापरणाऱ्या नवीन नियम लागू होणार आहेत. या नियमानुसार जर तुमचे बँक खाते ॲक्टिव्ह नसलेल्या मोबाईल नंबरशी जोडलेले असेल तर या नंबरवरून तुम्हाला एक एप्रिलपासून गुगल पे, फोनपे आणि पेटीएमसारखे ॲप्स वापरता येणार नाहीत. सायबर गुन्ह्यांच्या वाढत्या घटना लक्षात घेता एन पी सी आयने हा निर्णय घेतला आहे. याबाबत माहिती देताना एन पी सी आयने सांगितले की अभ्यासात असे दिसून आले की ॲक्टिव्ह नसलेला मोबाईल नंबर बँकिंग आणि यू पी आय सिस्टममध्ये तांत्रिक बिघाड निर्माण करू शकतो. जर एखाद्या टेलिकॉम कंपनीने तुमचा ॲक्टिव्ह नसलेला नंबर दुसऱ्याला दिला तर त्या नंबरवरून फसवणूक होण्याची शक्यता असते. त्यामुळे एन पी सी आयने एक एप्रिलपासून गुगल पे, फोनपे आणि पेटीएमसारख्या ॲपसाठी मोठा निर्णय घेतला आहे. यू पी आय व्यवहार व्यवस्थित करण्यासाठी तुमच्या बँक खात्याशी जोडलेला मोबाईल ॲक्टिव्ह नंबर असणे अत्यंत आवश्यक आहे. यू पी आयमार्फत आर्थिक व्यवहार करताना मोबाईल नंबर व्यक्तीची ओळख म्हणून काम करतो. नंबरमुळेच दोन व्यक्तींमधील यू पी आय व्यवहार पूर्ण झाला की याची माहिती प्राप्त होते. त्यामुळे जर ॲक्टिव्ह नसलेला नंबर दुसऱ्या व्यक्तीला देण्यात आला असेल तर त्यामुळे एखाद्याची फसवणूक होण्याची शक्यता जास्त असते. मोबाईल नंबर बंद झाल्यानंतर तो दुसऱ्या ग्राहकाला पुन्हा देण्याची वेळ मर्यादा टेलिकॉम कंपनीवर अवलंबून असते. मात्र कोणताही बंद मोबाईल नंबर तीन महिने कुलिंग पिरियडमध्ये राहतो. जर एखाद्या व्यक्तीने त्याचा नंबर बंद केला असेल आणि तो परत मिळवायचा असेल तर त्याला या कुलिंग पिरियडमध्ये टेलिकॉम ऑपरेटरशी संपर्क साधावा लागेल. जर असे झाले नाही तो तर तो नंबर दुसऱ्या कोणाला तरी दिला जाईल. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.